समजून घेऊया 3ची कसोटी, टेस्ट ऑफ 3. 3ची कसोटी म्हणजे 3ने कोणत्या संख्येला भाग जातो हे कसं ओळखायचं? तर कसोटी आहे, जर संख्येतील अंकांची बेरीज 3ने विभाज्य असेल तर ती संख्या 3ने विभाज्य असते. म्हणजे संख्येमधल्या अंकांच्या बेरजेला जर 3ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 3ने भाग जातो. जसं की आपण उदाहरण बघूया. नंबर 1, 162. इथे बघा 162 या संख्येतील अंकांची जर बेरीज केली तर 1 अधिक 6 अधिक 2 आणि 3 अंकांची बेरीज येईल 9. 9 ही संख्या 3ने विभाज्य आहे, म्हणजे 3ने 9 या संख्येला भाग जातो. म्हणून 162 ही पूर्ण संख्या 3ने विभाज्य आहे, या संख्येला 3ने भाग जातो. पुढील संख्या बघा 2732. अंकांची बेरीज करू, 2 अधिक 7 अधिक 3 अधिक 2, बेरीज येणार 14 आणि 14 ही संख्या 3ने विभाज्य नाही, 14ला 3ने भाग जात नाही, म्हणून ही पूर्ण संख्या 3ने विभाज्य नाही. पुढील संख्या 98,973. अंकांची बेरीज करू, 9 अधिक 8 अधिक 9 अधिक 7 अधिक 3, अंकांची बेरीज केली तर ती येणार 36. 36 ही मोठा अंक होतो म्हणून याची सुद्धा आपण बेरीज करू, 3 अधिक 6, बेरीज येणार 9. 9 ही संख्या 3ने विभाज्य आहे, 9ला 3ने भाग जातो, म्हणजेच या पूर्ण संख्येला 3ने भाग जातो. याप्रमाणे इतर संख्यांच्या बाबतीत 3ने भाग जातो की नाही हे तपासून बघा.